स्वागत करता आईची प्रेस कॉन्फ्रेंस एक जॉइंट प्रेस कॉन्फ्रेंस असा उर्वरी वेलफेयर फाउंडेशनचे मेंबर उर्वरी महिला ब्लॉक प्रेसिडेंट मिसेस सेलेट मिरांडा आणि जनरल सेक्रेटरी कॅरेल डिसूजा ही प्रेस आज आम्ही आपल्या हजे मेन कारण म्हटल्या जो आज हॉट टॉपिक चालला गोय जॉब स्कॅम जॉब अगेन्स्ट मनी ह्याचे आज मस्स उजेड खातीर खाती प्रेस आपल्या आयज हे बी जे पीचे जे सरकार आसा ते सरकार एक ब्रोकर सरकार जे आसा आणि ताचो चीफ ब्रोकर जो हो डॉक्टर प्रमोद सावंत आसा एक प्रश्न पडटा आमकां हे पूजा नायक जे आसा मेन एक्युज्ड या जॉब स्कॅमात हे पूजा ऑफनली चीफ मिनिस्टरच्या घरा विजीट त्याची असताली आणि चीफ मिनिस्टर स्वतः एक्सेप्ट केला की हे पूजा नायकाची कंप्लेंट आपूणच दिल्या हो प्रश्न असा येता की तरी चीफ चीफनिस्टरचे घर चीफ मिनिस्टरचे ऑफिस या जॉब घेवा भितर इनवॉल्ड असा असे एक प्रायम फेसिया अंदाज एक आमकां येता आफ्टर लिबरेशन जर आमच्या एक चीफ मिनिस्टर असो मेळ्ळा इज अ विकस्ट चीफ मिनिस्टर एवर गोवा गॉट आफ्टर लिबर लिबरलायझेशन ह्या बी जे पी लाज लज्जा शरम हया चारही वस्तू घाण दोड्याशा जाग्याचे विकल्या होतो त्यांच्यावर आरोप असा आम्ही सगळ्यांनी कोविड जे आदले गवर्नर सत्यपाल मलिक यांची जी स्टेटमेंट आी अजून विसरू नका आणि हा प्रमोद सावंताकडे सांगू शकता तू ती विसरू नका आणि गोयकार मला दिसना इतले बेगीन स्टेटमेंट ते विसरतले सत्यपाल मलिकान किती स्टेटमेंट केली की कोविड टायमात चीफ मिनिस्टर पैसे खाता आणि त्याची घरखान पैसे खाता ही स्टेटमेंट मजी नाही ही स्टेटमेंट सत्यपाल मलिक एक्स गव्हर्नर ऑफ गोवा बीजेपी सरकाराचं एक स्लॉगन असा ना गा ना खाणे दुंगा पण आयज परिस्थिती गोयात किती झाल्या तुम बी खाओ हम बी खायगे मजा करेंगे हे ब्रोकरचे सरकार ह्या चीफ ब्रोकराक चीफ मिनिस्टर म्हणून रावपाक कसलोच नैतिक अधिकार उरू ना हांव एक गोष्ट सांगू सोदता आईच्या पेपरचे सावयकराची आज एक प्रेस आशिल्ली काल ती आयल्या आणि श्रुती कोणच नाही पण हे श्रुती प्रभुगावकर युवा मोर्चाचे अध्यक्ष आशिले आज ते फ्रॉड केला आणि त्यांनी दुसरी वडली नावं घेऊची नाही म्हणून तुम्ही पहिलीच त्या बीजेपीतल्या काढले काय का हो एक बीग मिलियन डॉलर क्वेश्चन म्हण हा याचे इन्क्वायरी इन्क्वयरी मागता मिनिस्टर जर चीफ मिनिस्टर क्लिअर असा जर चीफ मिनिस्टर खंच्याच करपशनात इनवॉल्व ना तांनी एक रिटायर्ड हायकोर्ट जजाक अपॉइंट करून एक कमिशन कॉन्स्टिट्यूट करून हाचेर एक इन्क्वायरी करची कित्याक जर हे पूजा नाईक फ्रिक्वंटली त्यांच्या टचान आशिले चीफ मिनिस्टर आणि त्यांच्या बायलेच्या टचान जाल्यार खंय ना खंय तरी धागे दोरे चीफ कडेन वतात आणि होम डिपार्टमेंट चीफ मिनिस्टरकडे असल्या कारणान पुलीस खा ना तरी कमी पडतले या इन्व्हेस्टिगेशन खातीर म्हणून वी स्ट्राँगली डिमांड अ ज्युडिशियल इन्क्वायरी बाय अ रिटायर्ड हायकोर्ट जज आणि एक जो पड्डो पडला तो पड्डो तुम्ही काढचो आणि चीफ मिनिस्टर हेचेर क्लियर येवचे हांव हेचेर चड वेळ घेणार तुम्हाला एक प्रश्न विचारपासून विचारू शकता